म्हणजे त्यांनी काय केलं नाही करता आम्ही चालत नाही. त्यांचा संबंध काय? ऐका रे जरा.
आमदार भरतशेठ गोगावले यांच्या घरासमोर महाविकास आघाडी कार्यकर्ते व बाळासाहेबांची शिवसेना कार्यकर्ते यांची आमनेसामने घोषणाबाजी. खरवली काळीज ग्रामपंचायत निवडणुकीसाठी महाविकास आघाडी उमेदवारांना घरोघरी प्रचार करण्यास बंदी. खरवली काळीज ग्रामपंचायत निवडणुकीसाठी येत्या 16 ऑक्टोबर रोजी मतदान होणार असून उद्या 14 ऑक्टोबर रोजी प्रचार समाप्त होणार आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारासाठी ढालकाटी वार्ड क्रमांक 3 येथे रॅली काढण्यास परवानगी मिळाली, परंतु घरोघरी प्रचार करण्यास परवानगी मिळाली नसल्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी प्रचार न मिळाल्यामुळे रस्त्यावरच ठिय्या धरला. घटनास्थळी पोलिसांनी हस्तक्षेप करत प्रचाराचा वाद संपुष्टात आणला. 16 ऑक्टोबर मतदानाच्या दिवशी 17 ऑक्टोबर निकाल ह्या दिवशी दोन्ही गटांमध्ये वाद चिघळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. स्वराज लाईव्ह, महाड.
नमस्कार, मी चैतन्य प्रकाश मामोणकर, खरवली ग्रुप ग्रामपंचायत खरवलीमधना सरपंच पदासाठी उमेदवार म्हणून उभा आहे. काल माननीय आमदार साहेबांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही त्यांना 4 सीट, 5 सीट आणि काय उपसरपंच पद देत होतो, ते आम्ही घेतलं नाही. ते आम्ही ठणकावून सांगतो की आम्ही मुद्दाम घेतलं नाही. आम्ही का घेतलं नाही, तर आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी उभे राहिलो आहे. आम्ही त्यासाठी घेतलं नाही. लोकांचे प्रश्न आहेत, लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी ह्या ढालकाटी आणि खरवली बौद्धवाडी लोकांना पुलाच्या इथे MIDCचं पाणी, पिण्याचं पाणी प्यायला जायला लागते. त्यासाठी ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही उभे राहिलो आहे. आम्ही जनतेसाठी उभे राहिलो आहे. आम्ही तुमचे 4 सीट 5 सीट घेऊन तुमच्या पंखाखाली उभं राहायला बसलेलो नाही. आम्ही विरोधात जायला बसलो नाही. आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही उभे राहिलो आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.